हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती आणि मी सकाळी आली होती आमच्या स्टेशनवरती, खेड स्टेशनला. तर मी जात होती मुंबईला. तर तुम्ही म्हणाल मी सारखी का जाते म्हणून मुंबईला, तर तुम्हाला तर माहीतच असेल आता जे स्वामी भक्त असतील त्यांना की एकतीस मार्चला स्वामींचा प्रकट दिवस असतो. तर आमच्या इथे मठ आहे, मम्मीकडे असतो तिथे, आणि मला तेच मठ आवडतं कारण कसं तिथे ये जा पण सारखं झालेली असते आणि सोबत मम्मी बहिणी वगैरे पण असतात म्हणून. तर ट्रेनमध्ये मी बसली होती आणि जरा पुढे गर्दीच झाली होती खूप, अशी मी चेंबून वगैरे बसलेली होती, रिझर्वेशन नव्हतं आणि पुढे आल्यावरती खूप गरमसुद्धा होत होतं. तुम्हाला ते दिसतच असेल चेहरा खूप गरम होत होतं, खूप विचित्र. तर इथे व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण असं आहे की पंख्याचा आवाज येत होता म्हणून मी व्हॉइस ओव्हर देते, तर सगळ्यांनी समजून घ्या. तर कसा वाटतो व्हिडिओ मला हे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. आणि आज मी नेमका हा व्लॉग अपलोड करणार आहे एकतीस मार्चला स्वामींच्या प्रकट दिना दिवशी. दुपार झाली होती, दुपारचे तीन वाजले होते करेक्ट, आणि मम्मी पप्पा बहीण सगळे झोपले होते आणि मी एकटीच बेडरूममध्ये बसली होती. तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया म्हणून, एंड करायचाच बाकी आहे. सकाळी मी अंघोळ केली आणि तशीच होती, जरा पण काही आवरलं नव्हतं, चेहरा केस अगदी सगळी सगळीच्या तशीच होती. तर आवरायचं होतं मला आणि म्हटलं आता जाऊ दे म्हणून, संध्याकाळी मठात जायचंच आहे तेव्हाच मी आवरीन म्हणून. तर असं काहीसं मी बसली होती. तर घरी गेल्यावरती तुमच्यासाठी काही गोष्टी आहेत दाखवायच्या, ते मी आता नाही, घरी गेल्यावरच तुम्हाला मी दाखवीन. तर तिथेच आहेत त्या, मी तिथे गेल्यावरच व्हिडिओ करीन आणि अपलोड करीन तो. मी एक चार तारखेला जाणार आहे माझ्या घरी आणि आता तयारी करणार नाही आहे मी. तर संध्याकाळी पण खूप मस्त हे व्लॉग येईल, संध्याकाळी नाही तर उद्या अपलोड होऊनच जाईल व्हिडिओ, तर तो सुद्धा नक्की बघा. आणि आज जो व्हिडिओ घेईन ना तो पण खूप मस्त असेल, स्वामींच्या मठात वगैरे गेलेला असेल. आणि खूप मम्मीकडे आल्यावरती छान वाटतं, मम्मी पप्पा असतात सोबत, काही गोष्टी होतात चांगल्या अशा. तर खरंच खूप भारी वाटतं आज स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणून. आणि पिल्लंसुद्धा सगळी झोपली होती घरातली, मी एकटीच जागी होती कारण मला भांडी घासायची होती. तीन वाजले होते आणि एक साडेतीन चार वाजता उठून आम्हाला मठात जायचं होतं कारण घरीसुद्धा यायचं होतं. चला.